दोन वाजता एवढ्या सगळ्या एकांतामध्ये फडशा पण पाडला असता दोघा तिघाचा त्याने हो.
तो नसता तर दोघी अं, सासू सुनांची हे होती.
नाही,
हा फडशा पाडला असता, बळी गेले असते.
अच्छा, त्याने जिगर दाखवली.
त्या दिवशी असा विषय झाला का मला कामावर जायचं होतं अकरा वाजता, तर मी गेलो नाही. फोन केला साहेबांना का मी उद्या सोळा तास करीन, आज काही येत नाही. साहेब बोलले चालन ये. आणि त्या दिवशी नेमकी मी घरी थांबलो म्हणून हे बाकीची वाच थोडक्यात, नाहीतर यांचा जीव धोक्यात होता. मग
तिथे तिथे मागे त्याच कुत्र्यांच्या वासाने
ही भीत फार खेटून होती इकडं, पण ते वाघामुळं मोकळा ढासळली भीत.
वाघ मोठा होता का रे?
हा एवढा
प्रसंग कसा घडला म्हणजे काय, तुम्ही काय करत होते, पुढे काय?
जेव्हा पडला ना तो वाघ खाली, तर मग मम्मीने आवाज नाही नाही इथं
हा इथं झोपले होते का?
इथं
खाली तो कुठं झोपला होता?
तर मी त्याच रूम होतो तिकडून, आणि आईने आवाज दिला का माझ्या शेजारी वाघ झोपलाय. तर म्हणलं नाही, मी तिला उलट बोललो का नाही ते पडला. तर तिचा आवाजच बंद झाला, म्हणून मी काय काय उठून टपकनी इकडं आलो. तर बघतोय तर हा
तोपर्यंत तो गुरकला नाही का असा? डरकाळी नाही दिली, डरकाळी नाही दिली तोपर्यंत त्याने.
झिरो मिनिटात मी इकडं उठून आलो ना लगेच, जागाच होतो ना मी, टी व्ही बघत होतो म्हणून मी इकडं टपकन उठून आलो.
हा,
उठून आल्यानंतर मग अं, आईला म्हणलं तू हाय अशीच झोपून राहा, मी बघतो काय करायचं मग. आणि तो मग जागा सापडे तो आता बाहेर जा, पण त्याला जाता आलं काही बाहेर नाही. म्हणलं दरवाजा उघडा जर गेलो तर तो मागं लागणार आपल्या चुकून टपकनी. तर आईला बोललो तू दरवाजा नको उघडू, मी बघतो याच्या म्हणलं काय करायचं थोडक्यात. तर मी त्याच्या दोन तीन म्हणजे काट्या टाकल्या. मग काट्या टाकल्याच्या नंतर काठी मोडल्यानंतर मग त्याच्या बोकांडी बसून राहिलं थोडक्यात. मग यांना दोघींना काढून दिलं घराच्या बाहेर. म्हणलं माझं काय व्हायचं हो द्या, तुम्ही इथून पळा म्हणलं. तर मग ते गेल्यानंतर मग मी त्या वाघाला सोडलं. दहा मिनटं इथं दहा मिनटं मी एकटाच होतो, पाच मिनटं ॲक्च्युली. आणि पाच मिनटं मम्मी आणि ती माझ्यासोबतच होते, पण ते लपून होते. मग त्यानंतर मी पळून गेलो, वरती गेलो पोरांनी मग हा दात डायरेक्ट दोन्ही हात तोंडात होते त्याचे.
मग त्याची तुझी झटापट झाली काय?
मग वरती गेल्यावर मला डॉक्टर नेलं बाहेर यायला पंजे वर काढले त्याचे.
पायाला पण त्याने पंजा मारला त्याने.
जिगीर म्हणायचं, जिगीर.
दादा जिगरबार चूर म्हणजे इथं आता जर तुम्ही सकाळी आता साफ नसते गेलं ना आम्ही दादा म्हणून एवढी परिस्थिती वाईट होती.
हम्म.
वाणी साहेबांनी पाहिली, आम्ही सकाळ धरून जेसीबी लावून साफसफाई चालू केलेली. त्या प प- बखली आहेत लोकांच्या, म्हणजे कशी घरं शेताला बाहेर बागा गेली त्या त्या बखलीवाली आहेत.
नाही, पण हा जर घरी त्या दिवशी नसता तर दोन्ही महिला गेल्या असत्या.
त्यांना काही सुचलंच नसतं. दोन मिनटं वाघ खाली पडला ना, त्यालाही काही सुचलं नसेल म्हणून तो गप्प पडून राहिला थोडा वेळ, कारण त्या एवढ्या उंचीवरून वाघ खाली अनपेक्षितपणे पडला झडप घातल्यामुळे.
हम्म. हम्म, त्याला कळालं नाही.
तो शिकारीच्या शोधामध्ये होता, कुत्रं बाहेर गेलं आणि बिबट्या खाली पडला.
आणि एवढं झालं का त्याला मारायच्या मागं नव्हतं, पण जिकडं आम्ही जायचो तिकडं तो आमच्या मागून वरून असं
हे काही फार हे झाले ना, जीर्ण झाले फार हे.
या भिंतीच्या मागे कुत्री आहेत, वेली आहेत.
यायचं, त्यामुळं त्याच्या हा जरा हे करायचे बारी घेतली माझी.
हे बघा इथं कुत्रे.
मग
हम्म. काय काय इथं होते.
तो याच्यावर बी तडाव पडून जोरात पडला असेल म्हणून तो जरा पडून.
त्याने त्याला कळलंच नाही इथं मोकळे म्हणून, तो डायरेक्ट झेप घेऊन डायरेक्ट काय.
भीतर डायरेक्ट ये ना पॅक होतं, त्याच्यामुळे फाटलं गेलं बाहेर.
पंजावर काढला ना भिंतीवर.
इकडं असं होतं
कोणाला कामाला जायचं, कुठं कामाला जायचं तुला?
सीएनजी नाही का आपल्या कारखान्यावर अतुल.
अतुल थोरवेच्या ते प्लॅन्ट मध्ये.
किती पगार किती आहे?
तिथं पगार आहे आता बारा हजार.
इथं काय बघायचं बघूया आपण मग नंतर
बारा हजार रुपयात तिथं काय होतंय, परवडत नाही. पेट्रोलला दोन हजार रुपये जातात तिथं.
आता इथं बघू आपण, पाहू आपण निर्णय करू.
आणि ड्रायव्हर एक नंबर आहे बरं का, काय वेगळं. आणि जिगरबाज पोर आहे.
त्या घटनेने वाईटातून काहीतरी चांगलं निष्पन्न होतं, चांगलं निष्पन्न होतंय आता. इतके वर्ष पुनर्जन्म पण आहे आणि सोयी सुविधा पण, दोन्ही गोष्टी झाल्या.
पुनर्जन्म आहे तुला. पण जाऊ दे, वाघ आल्यामुळे तू आता घर बांधून देऊ आम्ही.
सगळ्यांचा फोकस तुझ्याकडे आला. ही पण जिगरबाज बाई आहे पण हा एवढा वाघ शेजारी झोपला पण काय नाही केलं.
ते म्हणते वाघ माही साडे झोपलाय.
तुझ्याशी का रडत होती?
ती तर राहत घाबरलं जरा, बेदरलं.
जाऊ.
काळजी करू नको, तू जिजाऊची वाघीण आहेस. हा, तू आहे म्हणून चाललंय सगळं, करू आपण.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.